रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र, मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र, प्रेमाचं पिकलंय र ते मोलाविन विकलंय र, प्रेमाचं पिकलंय र ते मोलाविन विकलंय र. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र, मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र, प्रेमाचं पिकलंय र ते मोलाविन विकलंय र. ज्ञान बीज पेरिता फुटे प्रेम अंकुर, ज्ञान बीज पेरिता फुटे प्रेम अंकुर, खत निज बोधाचे टाकीता भरपूर, खत निज बोधाचे टाकीता भरपूर. तन निंदेचे काढिता रूप प्रेमाचं टिकतैर, तन निंदेच काढिता रूप प्रेमाचं टिकतैर, प्रेमाचं टिकतैर ते मोलाविन विकतैर, प्रेमाचं टिकतैर ते मोलाविन विकतैर. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र, मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकलंय र, प्रेमाचं पिकतैर ते मोलाविन विकतैर, प्रेमाचं पिकतैर ते मोलाविन विकतैर. भरतो निर्गुणपुरी संताचा बाजार, भरतो निर्गुणपुरी संताचा बाजार. प्रेम भक्ती सुखाचा नित्य चाले व्यापार, प्रेम भक्ती सुखाचा नित्य चाले व्यापार. एकमेकांच्या चरणावर हे प्रेमच झुकतैर, एकमेकांच्या चरणावर हे प्रेमच झुकतैर, प्रेमच झुकतैर ते मोलाविन विकतैर, प्रेमच झुकतय र ते मोलाविन विकतय र. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाच पिकतय र. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाच पिकतय र. प्रेमाच पिकतय र ते मोलाविन विकतय र. प्रेमाच पिकतय र ते मोलाविन विकतय र. प्रेमाच पिकतय र ते मोलाविन विकतय र. दुःख क्लेश कष्ट हे मुळीच येथे नाही. दुःख कष्ट क्लेश हे मुळीच येथे नाही. सदा आनंदी आनंद संत जनांच्या पायी. सदा आनंदी आनंद संतांच्या पायी. हा लुटाया आनंद प्रेम कधी न थकतै रे. हा लुटाया आनंद प्रेम कधी न थकतै रे. कधी न थकतै रे ते मोलाविन विकतै रे. कधी न थकतै रे ते मोलाविन विकतै रे. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाच पिकतै रे. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाच पिकतै रे. प्रेमाच पिकतै रे ते मोलाविन विकतै रे. प्रेमाच पिकतै रे ते मोलाविन विकतै रे. ते मोलाविन विकतै रे. ते मोलाविन विकतै रे. धन्यवाद.